नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत ययाती भाग पहिला part 3. आईच्या बोलण्याने ती सारी स्मृती जागृत झाली. माझ्याकडे टक लावून पाहत आई म्हणाली, ययू, तू लवकर मोठा झालास, हाडापेरांनी भरलास, कला आणि विद्या शिकलास. आता तुझ्या दोन हातांचे चार हात करून टाकायला हरकत नाही. म्हणजे तुझ्याविषयी माझी उरली सुरली काळजी नाहीशी होईल. आजच तिकडं ही गोष्ट काढते मी. यतीविषयी कुणीही चकार शब्द काढायचा नाही, असा बाबांचा दंडक होता. पण इतर गोष्टीत बाबा अगदी आईच्या मुठीत होते. तिची कुठलीही इच्छा ते सहसा अमान्य करीत नसत. मध्ये एका गुरूंनी काही दिवस मला एखाद्या ऋषीच्या आश्रमात ठेवावे असे बाबांना सुचविले. तुम्ही म्हणता ते खरं आहे. झाड चांगल्या रीतीने वाढायला पावसाइतकंच ऊनही आवश्यक असतं, असे बाबांनी त्यांना उत्तर दिले. माझ्यासमोरच हे संभाषण झाले होते. मी मनात चक्रलो. यतीने आईला दिलेल्या दुःखाची जाणीव झाल्या दिवसापासूनच आश्रमजीवनाविषयी माझ्या मनात नकळत तिरस्कार निर्माण झाला होता. जटा आणि दाढ्या वाढविलेले ते कुरूप ऋषी, त्यांची ती भिकार वल्कले, त्यांचे ते भस्माचे भयंकर पट्टे आणि रानटी लोकांना शोभणारी त्यांची ती राहणी कळू लागल्यापासून प्रत्येक वर्षी ऋषी जीवनाविषयी माझे मन अधिकाधिक विटत गेले होते. असल्या ऋषीच्या तपश्चर्येला वश होऊन त्यांना वर किंवा शाप देण्याची शक्ती महादेव का देतो हे कोडे मला काही केल्या उलगडत नव्हते. सौंदर्य आणि सामर्थ्य यांची पूजा करायला त्यांना बहुतेक गुरूंनी मला शिकवले होते. आश्रमीय जीवनात ही दोन्ही पूजास्थाने नव्हती. देहदंड हा तिथला पाचवा वेद, कंदमुळे ही तिथली पंचपक्वान्ने, मंत्रघोष या तिथल्या वीरगर्जना, भाजीपाला चिरणे ही तिथली मृगयेची कल्पना, झोपडी हा तिथला महाल, इथल्या दासी अप्सरा ठराव्यात असे तिथल्या स्त्रियांचे रूप, हे सारे मनात येऊन आपल्याला आश्रमात राहायला जावे लागणार या कल्पनेने त्या दिवशी मी फार अस्वस्थ झालो. दुसऱ्या दिवशी बाबांचे आणि या गुरूंचे बोलणे सुरू झाले तेव्हा दाराआड उभे राहून मी ते सारे ऐकले. प्रथम माझी छाती धडधडत होती. शेवटी बाबा गुरुजींना एवढेच म्हणाले, ययू आश्रमात गेला तर बरं होईल असं मलाही वाटतं, पण महाराणींची तशी इच्छा नाही. त्या दिवशी एका संकटातून आईने मला वाचविले होते, पण आज तीच मला दुसऱ्या संकटात घालीत होती. ती माझे लग्न करायला निघाली होती. सारी माणसे लग्न करतात, आपल्यालाही ते करावे लागेल. एखादी सुंदर राजकन्या आपली राणी होईल, अशा प्रकारचे विचार माझ्या मनात अलीकडे येऊ लागले होते. नाही असे नाही, पण ते केवळ विचार तरंग होते. या तरंगांना मोठ्या लाटांचे स्वरूप प्राप्त झाले नव्हते. या लाटा निराळ्याच होत्या.
दिवसभर बुद्धी आणि शरीरकामाला जुंपूनही रात्री मंचकावरल्या मऊ शय्येत मला स्वस्थ झोप येत नसे. मधूनच मी एकदम जागा होई. पराक्रमाची, अश्वमेधाची, देवदैत्यांची युद्धात भाग घेतल्याची अशी नाना प्रकारची स्वप्ने माझ्या अर्ध्या उघड्या अर्ध्या मिटलेल्या डोळ्यांपुढे नाचू लागत. माझे पणजोबा पूर्वाअतुल पराक्रमी पुरुष होते. उर्वशीचे हरण करणाऱ्या राक्षसाचा पराभव करून त्यांनी तिला आपले पत्नीपद दिले होते. त्यांच्या या विषयाचे वर्णन करणारे काव्य मी लहानपणीच तोंडपाठ केले होते. गंधर्वलोकातून यज्ञक्रियेसाठी त्यांनी आणलेल्या तीन अग्नीचे मंदिर तर हस्तिनापूरचे भूषण होते. माझे वडील नहुष महाराजही आपल्या आजोबांसारखेच शूर होते. पूर्ववयात त्यांनी दस्यूंचा संहार केला, ऋषींना अभय दिले. पुढे देवांचा पराभव करून त्यांनी इंद्रपदसुद्धा जिंकले होते म्हणे. या दोघांप्रमाणे आपणही काहीतरी अद्भुत आणि अपूर्व करून दाखवावे या इच्छेने माझे मन व्यापून टाकले होते. आणि आई तर माझे लग्न करायला निघाली होती. तिची ही लग्नघाई मला मुळीच मान्य नव्हती. मी तिला हसत हसत म्हटले, आई, तुला माझ्या लग्नाची घाई का झालीये सांगू? सूनमुख पाहण्यासाठी अधीर झालीये मी. अहं, यतीसारखा मीही कुठंतरी नाहीसा होईन असं तुला भय वाटतंय म्हणून मला बांधून टाकायला आपल्या दोन हातांना आणखी दोन हातांचं सहाय्य हवंय तुला. पण खरं सांगू, आईच्या नखात जे बळ असतं ते बायकोच्या मुखात. मोठा मनकवडा आहेस तू बाबा. तुझे हे भय अगदी खोटं आहे आई. नाही रे राजा, माझ्या सावली इतकंच ते खरं आहे. मी वीर होणार आहे, संन्यासी नाही. पण पण नाही नि बिन नाही. तुझ्या जन्मकाळी एका मोठ्या ज्योतिषांनी तुझं भविष्य मला सांगितलंय. मी उत्सुकतेने विचारले, मी किती राक्षस मारीन असं त्यांचं गणित म्हणतं? कोटी, खर्व, निखर्व. चल वेडा कुठला. मी किती अश्वमेध करीन हे तरी त्यांना लिहून ठेवलं असेल की नाही? तिने नकारार्थी मान हलवली. मी निराश होऊन म्हणालो, मग त्या कुडबुड्या जोशांचं भविष्य म्हणतं तरी काय? तिच्या मुद्रेवरून माझे हे बोलणे तिला आवडले नसावे. क्षणभर स्तब्ध राहून ती म्हणाली, ययू, तो ज्योतिषी म्हणाला, हा मुलगा मोठा भाग्यवान आहे. तो राजा होईल. सर्व प्रकारची सुख त्याला लाभतील, पण तो सुखी मात्र होणार नाही. त्या ज्योतिषाचे हे वेडगळ भविष्य ऐकून मी हसत सुटलो. आपल्या बोलण्याचा अर्थसुद्धा कळत नसावा त्याला. सर्व प्रकारची सुखे मिळून जो सुखी होणार नाही तो स्वतः वेडा असला पाहिजे. शेवटी मी आईला म्हणालो, आई, पुढं एक सोडून शेकडो बायका करीन मी. हवं तर पण आज मला तहान लागली आहे. ती प्रेमाची नाही, ती पराक्रमाची आहे. मला रंगमहालात लोळत राहण्याची इच्छा नाही. रणांगणावर झुंजायची हौस आहे. देवांचं आणि राक्षसांचं युद्ध पुन्हा सुरू होणार आहे म्हणतात. त्या युद्धात मला जाऊ दे. हवं तर बाबा अश्वमेध करू देत. मी अश्वमेधाच्या घोड्यावर साऱ्या आर्यावर्तात फिरेन. शेकडो वीरांचा पराभव करून परत येईन. मग मी लग्नाचा विचार करेन. वीर पुरुष म्हणून जग गाजविण्याच्या इच्छेने माझ्या शरीराचा आणि मनाचा कण निकण धुंद करून टाकला आहे, हे आईच्या लक्षात आले असावे. तिने बाबांकडे माझ्या लग्नाची गोष्ट काढली नाही. मधल्या विद्यार्जनाच्या काळात मी किती बदललो याची माझी मलाच कल्पना नव्हती. भोवतालच्या भूमीमागचा परिणाम होऊन नदीचे पात्र बदलले जावे तसे माझे मन झपाट्याने पालटत गेले होते. धनुर्विद्येचे पहिले धडे घेताना दृष्टी आणि चित्त एकाग्र करण्यातला अलौकिक आनंद मी पहिल्यांदा अनुभवला. लहानपणी महालाची खिडकी उघडली की बागेतली नाना रंगाची फुले पाहून माझ्या अंगावर रोमांच उभे राहत. पण बाणांचा नेम धरताना बरोबर उलटा अनुभव आला. सभोवतालचे सारे जग झरझर विरू लागले. धुके जसे क्षणात नाहीसे झाले तसे असत्याचे नसते झाले. जांभळ्या टेकड्या, हिरवी झाडे, निळे आकाश काही काही माझ्या जगात उरले नाही. केवळ त्यात एक काळा ठिपका दिसत होता. माझ्या बाणाचे लक्ष्य असलेला सूक्ष्म काळा ठिपका हे त्या क्षणी माझे विश्व झाले होते. या नव्या अनुभवाने माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. निर्जीव वस्तूवर अचूक नेम धरण्यात मी फार लवकर निपुण झालो. साहजिकच सजीव प्राण्यांवर नेम धरण्याची पाळी माझ्यावर आली. इतकी वर्ष झाली, पण त्या पहिल्या अचूक नेमाची आठवण झाली की मनाचा अजून थरकाप होतो. एका उंच वृक्षावर शांतपणे बसलेली पक्षीण होती ती. पक्षीण? छे, ध्यानमग्न योगिनी. निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर ती एखाद्या मनोहर चित्रासारखी दिसत होती. पुढच्या क्षणी ते चित्र सजीव होऊन भरकन उडून जाईल असे क्षणाक्षणाला वाटत होते. सूर्य पश्चिमेकडे कलला होता. कुठल्या तरी घरट्यात पंख न फुटलेली पिले तिची वाट पाहत असावीत. पण मला व माझ्या गुरूंना तिच्या कुटुंबाशी आणि सुखदुःखांशी काही कर्तव्य नव्हते. मला धनुर्विद्येत प्रवीण व्हायचे होते. त्यांना मला शिकवून आपला चरितार्थ चालवायचा होता. त्या निष्पाप चिमुकल्या जीवावर बाण सोडताना मला प्राणांतिक यातना झाल्या. निसर्गाशी असलेले माझे निकटचे नाते त्या क्षणी तुटले. तोपर्यंत हृदयाच्या अगदी कोपऱ्यात का होईना मी कवी होतो. त्या क्षणी तो कवी मेला.
मी वीर झालो. पण तो सुखासुखी नव्हे. माझ्यातल्या कवीची हत्या करून त्याच्या समाधीवर या वीराने आपले सिंहासन थाटले होते. त्या शरसंधानाचे कौतुक झाले त्या रात्री. राजवाड्यात आईने स्वतः त्या पाखरांचे मांस शिजवले. मोठे रुचकर करून तिने ते बाबांना नि मला वाढले. स्वतःही खाल्ले. बाबांनी ते मिटक्या मारीत घासाघासाला माझे कौतुक करीत खाल्ले. मला मात्र प्रत्येक घास गिळताना कोण कष्ट पडले. रात्री झोपेत दोन चारदा मी जागा झालो. जिव्हारी बाण लागून ती पक्षीण आक्रोश करीत आहे असा मला एकदा भास झाला. पुन्हा जागा झालो तेव्हा तिच्या पिलांचा चिवचिवाट ऐकू आला. अनेक वर्षापूर्वी नाहीशा झालेल्या मुलाच्या आठवणीने आपली आई अजून व्याकुळ होते. पण तीच आई पाखरातल्या एका आईचा मृत्यू हसतमुखाने पाहते. त्या निष्पाप प्राण्यांचे शरीर विच्छिन्न करणाऱ्या मुलाचे कौतुक करते. त्या मुक्या मातेचे मांस मिटक्या मारीत खाते. त्या मांसाचा कण नि कण शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या पिलाकरिता धडपडत होता हे सहज विसरते. जीवनातल्या या विचित्र विरोधाने मी गोंधळून गेलो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी देवदर्शनानंतर वृद्ध अमात्य वाड्यावर आले. माझी शंका मी त्यांच्यापुढे मांडली. ते हसले आणि म्हणाले, युवराज, फार लहान आहात तुम्ही अजून. पण जगरहाटी पाहत पाहत माझे केस काळ्याचे पांढरे झाले आहेत. या म्हाताऱ्याचे हे अनुभविक बोल नीट लक्षात ठेवा. जग माणसाच्या मनातल्या दयेवर चालत नाही, ते त्याच्या मनगटातल्या बळावर चालतं. माणूस केवळ प्रेमावर जगू शकत नाही, तो इतरांचा पराभव करून जगतो. मनुष्य या जगात जी धडपड करतो ती भोगासाठी. त्यागाची पुराणं देवळात ठीक असतात, पण जीवन हे देवालय नाही, ते रणांगण आहे. त्या दिवशी अमात्यांनी अनेक दैविक कथा मला सांगितल्या. पशुपक्ष्यांच्या मजेवर गोष्टी ऐकवल्या. त्या सर्वांचे सार एकच होते. जग शक्तीवर चालते, स्पर्धेवर जगते, भोगासाठी धडपडते. त्या दिवशीपासून मी शक्तीचा उपासक झालो. क्रौर्य आणि शौर्य ही जुळी भावंडे आहेत असे मानू लागलो. बाळपणी राजवाड्यात बागडणाऱ्या हरिण शावकांचा मी सवंगडी होतो. आता अरण्यातल्या प्रत्येक हरिणाचा मी शत्रू बनलो. मृगाच्या चपळपणाचे लहानपणी मला कौतुक वाटे. आता त्याच्या गतीचा राग येऊ लागला मला. 5 वर्षांचा असताना आईच्या महालाच्या दारावर मी उडी मारणाऱ्या हरिणाचे वेडेवाकडे चित्र काढले होते. विचित्र रंगांनी ते रंगविले होते. आता ते चित्र मी त्याच्याच रक्ताने रंगवू लागलो. एकदा आईच्या आवडत्या हरिणाच्या पाठीला कसली तरी जखम झाली होती. त्या जखमेवर माशी बसली की ती अतिशय अस्वस्थ होई. बाबांचा आवडता मोरपिसांचा पंखा घेऊन मी घटका घटका त्या हरिणीला वारा घालीत बसे.
आता माझा हरिणाच्या अंगाशी संबंध येई. तो मी मारलेल्या हरिणांची कातडी कमावून ती सेवक मला दाखविण्याकरिता घेऊन येत. तेव्हा अभिमानाने हळूहळू मी त्यांच्यावरून क्षणभर हात फिरवीत असे. त्यांच्या मृदू स्पर्शाने मला गुदगुल्या होत. बाणाने विद्ध झालेल्या हरिणाची तडफड, त्याच्या जात्या जीवाची डोळ्यांतली शेवटची धडपड, त्याच्या जखमेतून भळभळ वाहणारे रक्त यापैकी कुठलीही गोष्ट मला आठवेनाशी झाली. मी ती कातडी गुरूंना, आत्तांना, मित्रांना भेट म्हणून देत असे. ते सारे मृगयेतले माझ्या कुशलतेचे कौतुक करीत. या शौर्याची कसोटी लागायची वेळ अनायासे आली. देव दानवांच्या कलहाची वार्ता क्वचित नारद मुनी, क्वचित दुसरे कोणी ऋषी बाबांना वारंवार सांगत. त्या कलहाला युद्धाचे स्वरूप आले नव्हते. पण दोन्ही पक्षांच्या चकमकी वरच्यावर उडत. अशा एखाद्या चकमकीत देवांच्या बाजूने आपण भाग घ्यावा, राक्षसांचा संपूर्ण पराभव करावा आणि आपला भावी राजा किती पराक्रमी आहे हे साऱ्या प्रजेला दाखवून द्यावे, ही इच्छा माझ्या मनात वारंवार प्रबळ होई. पण बाबा राक्षस पक्षाइतकाच देवपक्षाचाही तिरस्कार करीत. इंद्राला बंदिवान करून वृषपर्व्यानं त्याला आपला राजवाडा झाडायला लावलं तरी मी त्यांच्या सहाय्याला तुला पाठविणार नाही असे ते म्हणत. इंद्रावर आणि देवपक्षावर त्यांचा इतका राग का आहे हे मला कुणीच सांगत नसे. वृद्ध अमात्यांना याविषयी अनेकवार मी खोदून विचारले, पण प्रत्येक वेळी त्यांचे उत्तर एकच असे, जगात सर्व गोष्टी योग्य वेळी माणसाला कळतात. झाडांना काही पानांबरोबर फुलं आणि फुलांबरोबर फळं येत नाहीत. अशा वेळी माझ्या मनात येई, आपली युद्धाची हौस अन्य प्रकारच्या साहसाने तृप्त करून घ्यावी. अगदी हिमालयाच्या पायथ्यापर्यंत जावे, नाना प्रकारचे हिंस्र पशूंची शिकार करावी, मृगयात करीत तिथून पूर्व आर्यावर्तातल्या अरण्यात स्वच्छंद भटकावे. तिथे मंदोमंत हत्ती स्वैरसंचार करीत असतात म्हणे. आपण अजून हत्तीची शिकार केलेली नाही. एक, दोन, तीन खूप खूप हत्ती मारावेत. त्यांचे सुंदर सुळे घेऊन हस्तिनापूरला यावे आणि आईला ते दाखवून म्हणावे. पण आई अजून मला कुक्कुलबाळ समजत होती. बाबा तिच्या मुठीत होते. त्यामुळे माझी ही सारी प्रिय स्वप्ने भूमीत पुरून ठेवलेल्या सुवर्णमुद्रांसारखी झाली होती. ती असून नसल्यासारखी होती. राजवाड्यात माझे शरीर आणि राजपुत्राच्या जीवनाला पडणाऱ्या मर्यादांत माझे मन कोंडल्यासारखे झाले होते. या कोंडमाऱ्यातून कसे सुटावे या विचारात मी होतो. अकस्मात एक सुवर्णसंधी माझ्यापुढे चालून आली.
नगरदेवतांचा वार्षिक उत्सव जवळ आला. या उत्सवाला दूरदूरच्या नगरांतून आणि खेड्यांतून लोकांचे लोंढेच्या लोंढे येत. नदीसारख्या असलेल्या हस्तिनापुराला त्यावेळी समुद्राचे स्वरूप प्राप्त होई. कथा, कीर्तने, पुराणे, प्रवचने, भजन, पूजन, नृत्य, संगीत, स्त्री पुरुषांचे विविध खेळ, नाना प्रकारची सोंगे, नाटके यांच्या नादात ते 10 दिवस 10 पळांसारखे निघून जात. या वर्षाच्या उत्सवाच्या शेवटच्या दिवसाच्या खेळात सेनापतींनी एका नव्या क्रीडेचा समावेश केला होता. साहसी सैनिकांच्या वृत्तीला प्रोत्साहन देण्याच्या हेतूनेच त्यांनी ही कल्पना काढली असावी. वेगाने धावणाऱ्या घोड्याला मध्य पाजून विशाळ वर्तुळाकार रिंगणात मोकळे सोडून द्यायचे. तो चौखूर धावू लागल्यावर स्पर्धकाने मिळेल तिथे त्याला गाठून त्याच्यावर मान ठोकायची आणि त्या प्रांगणात 5 फेऱ्या घालून त्याला न थांबवता खाली उतरायचे. प्रत्येक वेळी नवा तेजस्वी घोडा क्रीडेकरिता आणायचा. हा खेळ मला फार आवडला, पण तो सर्वसामान्य सैनिकांसाठी होता. त्यात युवराजाने भाग घेणे कुणालाच रुचण्यासारखे नव्हते. पण उन्मादक क्रीडेच्या वेळी मी अतृप्त मनाने पण उत्सुक डोळ्यांनी बाबा आणि आई यांच्यापाशी बसलो होतो. 4 घोडे आले आणि 5वी फेरी पुरी व्हायच्या आतच एखादा चेंडू फेकावा तसे वरच्या वीराला फेकून देऊन ते निघून गेले. पाचवा घोडा प्रांगणात येत असताना मी त्याच्याकडे पाहिले. तो एखाद्या भव्य रेखीव राक्षसासारखा दिसत होता. त्याचे लाल लाल डोळे, फेंदारलेल्या नाकपुड्या, देहाच्या मोहक पण उन्मत्त हालचाली त्यांनी सभोवार पसरलेल्या जनसमुद्रात कुतूहलाच्या लाटा उसळल्या. प्रत्येकाच्या डोळ्यात भीती, आश्चर्य आणि उत्सुकता यांचे मिश्रण दिसू लागले. 6 सेवक त्याला बांधून क्रीडांगणात आणीत होते, पण त्यांना न जुमानता तो मोठमोठ्याने खिंकाळत होता. जोरजोराने टापा आपटून खुरांना मातीत उकरीत होता. त्वेषाने मान उडवून मी तुमच्या इच्छेप्रमाणे चालणार नाही असं म्हणत होता. त्याने मान उडविली की त्याची आयाळ विस्कटून जाई. मग ती मोठी विचित्र दिसे. शाप द्यायला सिद्ध झालेल्या एखाद्या क्रूर ऋषीच्या पिंजारलेल्या जटांसारखी ती भासे. त्याच्याकडे पाहता पाहता माझे मन अभूतपूर्व उन्मादाने भरून गेले. माझे हात फुरफुरू लागले. माझी पावले जमिनीवर जोराने आघात करू लागली. शरीरातला कण नि कण थुईथुई नाचणाऱ्या कारंजाच्या पाण्यासारखा उसळ्या मारू लागला. मी आईकडे पाहिले. तिच्या डोळ्यात मूर्तिमंत भीती थरथर कापत उभी राहिली होती. आई बाबांना हळूच म्हणाली, या घोड्याला परत न्यायला सांगा, फार भयंकर दिसतोय तो. कुणाला तरी अपघात होईल आणि उत्सवाच्या शेवटच्या दिवशी विनाकारण अपशकुन होईल. बाबा हसले आणि म्हणाले, देवी, पुरुषाचा जन्म पराक्रमासाठीच असतो. बाबांच्या त्या हास्याने आणि शब्दांनी मला विलक्षण आनंद झाला. डोळे मिटून मी ते वाक्य हृदयावर कोरू लागलो. पण माझी ही तंद्री फार वेळ टिकली नाही.
जनसमूहात एक विचित्र आर्त चीत्कार निघाला. तो निनादत या टोकाकडून त्या टोकाकडे गेला. मी डोळे उघडून पाहिले. त्या घोड्यावर बसू पाहणारा सैनिक अपयशी ठरला होता. त्याला दूर फेकून देऊन घोडा वेगाने स्वच्छंदपणे धावत होता. दुसरा, तिसरा, चौथा अनेक सैनिक आले नि पडले. तो घोडा कुणालाच दाद देईना. सारे प्रेक्षक तटस्थ आणि भयभीत झाले. आता पुढे काय होणार म्हणून डोळ्यात प्राण आणून सारे पाहू लागले. माझ्या कानात कुणीतरी घनगंभीर स्वराने म्हणत होते, उठ, उठ, पुरुषाचा जन्म पराक्रमासाठीच असतो. उठ ययाती, उठ. तू हस्तिनापूरचा भावी राजा आहेस. भय या शब्दानं राजाला भ्यायला हवं. हस्तिनापुरात क्षात्रधर्म उरलेला नाही. ते नगर एका घोड्यानं जिंकलं असं उद्या लोक म्हणू लागतील. देवदानवापर्यंत ही अपकीर्ती जाईल. तू पराक्रमी पुरुरवाचा पणतू आहेस. वीर नहुषाचा पुत्र आहेस. मी ताडकन उठलो. दोन पावले पुढे झालो. इतक्यात माझ्याभोवती कुणाच्यातरी कोमल बाहूंचा विळखा पडला. मी वळून पाहिले. ती आई होती. आई? छे! माझी पूर्वजन्मीची ती वैरीण मला अडवीत होती. माझ्या अत्यंत आवडत्या स्वप्नापासून मला दूर ठेवीत होती. ती माझी आई होती. पण तिची माया आंधळी होती. तिचे मन पांगळे झाले होते. अरण्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशाने वाटेतल्या वेलींच्या फांद्या झडकन दूर कराव्यात तसे तिचे हात मी मागे केले. क्षणार्धात मी रिंगणात उतरलो. भोवताली माणसेच माणसे पसरली होती. ती माणसे होती? छे, पाषाणमूर्ती होत्या. त्या मूर्ती पुढल्या क्षणी मला दिसेनाशा झाल्या. केवळ तो उन्मत्त घोडा मला दिसत होता. विजयी मुद्रेने तो माझ्याकडे पाहत होता. नहुष महाराजांच्या राज्यातल्या पराक्रमाला तो आव्हान देत होता. क्षणाक्षणाला त्याच्या आणि माझ्यामध्ये असलेले अंतर कमी होऊ लागले. मी मनाशी पुन्हा पुन्हा म्हणत होतो, हा घोडा नाही, ससा आहे. त्याच्या मानेवरली ती पांढरी शुभ्र लव. हे शब्द कानात घुमत असतानाच कुणीतरी कर्कश स्वरात ओरडले, अरे वेड्या, कुठं चाललास तू? मृत्यूच्या दरीत? मी उच्च स्वराने उत्तर दिले, नाही, नाही, ही मृत्यूची दरी नाही. हा कीर्तीचा पर्वत आहे. उंच उंच डोंगर आहे. हा डोंगर मी चढणार आहे. हा पहा, हा पहा, मी त्याच्या शिखरावर जाऊन पोचलो. मधल्या काही क्षणात काय झाले हे माझे मलाच कळले नाही. माझी जाणीव पुन्हा पूर्णपणे जागी झाली तेव्हा घोड्यावर माझी घट्ट मान बसली असून तो धूळ उधळीत वाऱ्यासारखा धावत आहे हे माझ्या लक्षात आले. मी झंझावातावर आरूढ झालो होतो. माझ्या हातांनी आणि पायांनी मी विजेला अंकित केले होते. पहिली फेरी संपली. दुसरी सुरू झाली. सभोवार पसरलेल्या विशाल जनसमुदायात कौतुकाचा आणि आनंदाचा प्रचंड लाटा उठल्या.
त्या वेळच्या मनस्थितीचे वर्णन माझे मलासुद्धा करता येणार नाही. मी मूर्छित झालो होतो की माझी समाधी लागली होती. कुणी अतिदिव्य शक्ती माझा पाठपुरावा करीत होती की माझ्या शरीरातला कण नि कण आपले सर्व सुप्त सामर्थ्य एकत्रित करून त्या घोड्यावरील माझी मांड ढळू देत नव्हता. तो तेजस्वी घोडा आणि त्याच्यावर बसलेला तो तरुण ययाती दोघेही उन्मत्त होते. दोघेही केवळ हलते पुतळे होते. एक घोड्याचा, दुसरा माणसाचा. एका पुतळ्यावर दुसरा पुतळा बसलेला. हे दोन्ही पुतळे विलक्षण वेगाने धावत होते. पूर्वजन्मीच्या पापपुण्याप्रमाणे एक पुतळा दुसऱ्या पुतळ्याला बिलगला होता. दुसरी, तिसरी, चौथी, आणखी तीन फेऱ्या संपल्या. पाचवी फेरी सुरू झाली. ही शेवटची फेरी. न भूतो न भविष्यती असा पराक्रम मी केला होता. माझे कुमारवयातील सोनेरी स्वप्न सत्यसृष्टीत उतरले होते. स्वातीच्या पर्जन्यधारेतला बिंदू शिंपल्यात पडून मोती बनला होता. माझा आनंद गगनात मावेना. गगन, आकाश, निळे आभाळ माझ्यापासून अवघ्या चार हातांवर होते. वाटले असे ताडकन उठून घोड्याच्या पाठीवर उभे राहावे आणि या आकाशाला, ज्याच्या मागे परमेश्वर लपून बसला आहे, त्या आकाशाला हात लावावा. हे सारे स्वैर चंचल तरंग होते. घोड्याच्या तोंडाला फेस आला आहे, याची गती किंचित मंदावली आहे, हेही त्या मनाला जाणवत होते. सावध, सावध हा मंत्र ते मन माझ्या कानांत जपत होते. पाचवी फेरी संपत आली. बाबा आणि आई बसली होते. तिथून थोडे पुढे गेले की ती फेरी संपणार होती. मी त्यांच्या आसनाच्या बाजूने जाऊ लागलो. मघाशी मला अडवणाऱ्या आईची मृदा आता किती उल्हासित झाली असेल ते पाहावे असे माझ्या मनात आले. तो मोह अगदी अनिवार्य झाला. घोडा त्या आसनाच्या किंचित पुढे गेला न गेला तोच ते मागे वळून पाहिले. मोहाचा एकच क्षण. त्या क्षणी घोड्यावरली माझी मान किंचित ढिली झाली असावी. काय होतंय हे कळायच्या आधीच त्या तापट प्राण्याने मला हवेत भिरकावून दिले. त्या मुक्या जीवाचा सारा सूड त्याच्या त्या कृतीत साठला होता. हवेतच मला अनेक चित्रविचित्र कर्कश करुण आवाज ऐकू आले, तेही क्षणभरच. दुसऱ्याच क्षणी मी काळोखाच्या समुद्रात खोल चाललो आहे असा भास झाला मला. पुढील कहाणी ऐकण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल नक्की SUBSCRIBE करा. धन्यवाद.